रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी पेणाचं टोपण तोंडात अडकल्यानं जिल्हा परिषद शाळेतील मुलीचा दुर्दैवी मृत्यू पेणाचं टोपण गिळल्यानं पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे पेनाचं टोपण श्वसन नलिकेत अडकल्यानं अर्चना खैरणार या सात वर्षीय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला अर्चना खैरनार हिनं गिळलेलं पेनाचं टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला तर त्यांना त्यात यश आलं नाही अखेर जिल्हा रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी अर्चना खैरणार हिला मृत घोषित केलं अर्चना खैरणार या सात वर्षीय विद्यार्थिनीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे निमखेडी गावात एकच हळहळ व्यक्त केली जाते हा बोला सर काय प्रकार घडला सर आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरणार या मुलीने लिहिताना पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोकन असतं ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासने लिखित अडकलं ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी वर्गशिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक दान त्याच्या हाताली त्याला ॲडमिट केले परंतु ते जास्त अडकल्यामुळे ते जीव जीव साहेब वाचू शकले नाही आणि तिचं आजही स्वयंबाने निधन झाले